अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सातवी माळ आणि आज आपण बघणार आहोत की कन्यापूजन कधी करायचं, कन्यापूजन कसं करायचं. नवरात्रामध्ये कन्यापूजनला अतिशय महत्त्व आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांनी घट बसवला आहे किंवा घट नाही बसवला, अखंड दिवा लावला आहे नाही धर लावला किंवा उपवास धरला नाही धरला तरीही कन्यापूजन करावं. कारण नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन जेव्हा करतो तर साक्षात देवी स्वरूप आपण कन्यापूजन करत असतो. तर ते कसं करायचं, काय करायचं त्याची माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नवरात्रामध्ये कन्यापूजन कधी केलं जातं? तर बघा, बऱ्याचशा भागामध्ये अष्टमीला कन्यापूजन केलं जातं. तसं तर कन्यापूजन हे नवमीलाच करावं, कारण नवमीला आपण देवीचं हवन करत असतो, देवीला नैवेद्य दाखवत असतो. देवीला नैवेद्य दाखवल्यावर कन्यापूजन करायचं असतं. त्या कन्यापूजन म्हणजे कन्याला जेव वगैरे घालायचं असतं आणि नंतर मग आपण आपला उपवास सोडत असतो. कन्यापूजन हे नवव्याच दिवशी म्हणजे नव्याच माळीला घालावं. त्याच्यानंतर कन्यापूजन कसं करायचं? तर बघा, आपण जेव्हा कन्यापूजन करतो त्यावेळेस नऊच कुमारिका बोलवायच्या. नऊ जर नाही मिळाल्या तर एक कुमारिका बोलून तिची तिला तिचा मान सन्मान करायचा. तर मुली ह्या दहा वर्षाच्या आतमधल्या बोलवायच्या किंवा खूप छोट्या पण नाही आणि खूप मोठ्या पण नाही, दहा वर्षाच्या आतमधल्या मुली बोलवायच्या. त्या मुलींना बोलवायचं, त्यांना पाटावर बसवायचं, त्यांचे पाय धुवायचे. म्हणजे आपण जसं देवीची पूजा करतो सेम तशी देवीची पूजा करायची. बाल स्वरूप देवीची आपण पूजा करत आहोत. कन्यापूजन म्हणजे काय? तर बघा, लहान मुलांना कसं असतं की आपण एखादी वस्तू दिली की ती समोरची जी काही ते लहान मूल आहे ते एकदम खुश होऊन जातं, त्याचं मन शांत होतं, आनंदी होतो. ते म्हणजे आतून त्याचा जो काही आनंद आहे तो आपल्याला त्याच्या चेहऱ्यावर झळकून येत असतो. अगदी एक रुपया जरी आपण त्याला दिला तो खुश होतो, समाधानी होतो तो. तसंच असतं. आणि मोठ्या माणसाला किती काही द्या तुम्ही, त्याचा मोह कमी होत नाही, त्याला वाटतं अजून मला मिळावं, म्हणजे मन शत शांत होत नाही. त्याच्यामुळे आपण बाल स्वरूप कन्यापूजन करायचं, जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल. देवीला प्रार्थना करायची की मी तुझं हे कन्यापूजन म्हणजे बाल स्वरूप कन्यापूजन करत आहे, माझ्यावर तू प्रसन्न हो, अशी तिला प्रार्थना करायची आणि ते कन्यापूजन करायचं. मुलींना पाटावर बसवायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांच्या पायावर छान स्वास्तिक काढायचं, हळदी कुंकू लावायचं. पाय आपण कसे नवरीचे पाय सजवतो तसे पाय त्यांचे सजवायचे. त्याच्यानंतर त्यांच्या त्यांना जेवायला द्यायचं. जेवायला दिल्यावर म्हणजे बालभोग त्यांना द्यायचा. मुलांना काय आवडतं तर ते त्यांना द्यायचं आहे. पुरणाच्या पोळ्या वगैरे मुलं बघा खात नाही, आपण गंज म्हणतो देवीला आपण नैवेद्य पुरणाचा तुम्ही करा, पण मुलांना जे आवडतं ते तुम्ही मुलांना खायला द्या. मुलींना त्यांना बालभोग द्यायचा, मुलांना जे आवडतं ते करायचं आणि त्यांना जेवायला द्यायचं. जेवायला दिल्यावर मुलींना जे आवडतं वस्तू त्या तुम्हाला द्यायच्या आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या आवडीचं फळ द्या एक तरी, नंतर त्यांची ओटी भरा. वस्त्र जर तुम्हाला यथाशक्ती देता आलं तर वस्त्र त्यांना द्या, लाल कलरचं वस्त्र द्या. त्याच्यानंतर त्यांची ओटी भरा. त्यांचा म्हणजे शृंगाराचं जे काही सामान असतं अलंकारामधलं, देवीचे कसे अकरा अलंकाराने आपण ओटी भरतो सेम तशीच त्यांची ओटी भरायची आहे. अकरा अलंकार नाही देता आले तर त्या अकरा अलंकारामधली कोणती तरी एक वस्तू तिच्या ओटीमध्ये तुम्हाला टाकायची आहे. आता बघा, आपण त्यांच्या आवडीच्या जर त्या मुलींना वस्तू दिल्या तर त्या एकदम खुश होत्यात, समाधानी होत्यात, त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसतो आणि तेच समाधान आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावर बघायचं, कारण देवी स्वरूप ते असतात आणि देवीला आपण तशी प्रार्थना केली असती तर देवीची पण भरभरून आपल्या कृपा होत असते. त्याच्यामुळं नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही म्हणजे इतर तुमच्याकडून काही नाही झालं, अगदी देवीचे पाठ जरी तुमच्याकडून नाही झाले तर कन्यापूजन आवर्जून करा, कारण कोणत्या रूपामध्ये देवी आपल्या घरी येईल आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे कन्यापूजन आवर्जून करा. तर ते कन्यापूजन नऊ नवव्या माळीला करायचं आहे, नवव्या दिवशी. तर सर्वांनी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.